तर भयंकर असा मोठा धामण साप आहे. अं, हा पिवळसर धामण आहे, तुम्ही बघू शकता. जवळ आता बाईकच्या मोडवरती आहे बघा. बाईक पोझिशन ज्या पद्धतीने आम्ही सापाला पकडतो त्या पद्धतीने तुम्ही सापाला पकडण्यात बहुत मोठा है. नहीं, ये बहुत बड़ा है अभी. नमस्कार मित्रांनो, हे यांचा पार्किंग एरिया आणि पार्किंग एरियामध्ये थोडंसं थर्माकोल ठेवले त्यांनी, म्हणजे वेस्टेज सामान. तर सगळ्यांना माझी एक नंबर विनंती आहे की वेस्टेज सामान असं तुम्ही ठेवू नका. वेस्टेज सामान असं ठेवलं तुम्ही तर आडगळीचा भाग झाला की साप येणार. पुढची माहिती नंतर देतो. आणि जो साप येतो बघा तुम्ही, भयंकर असं मोठा आहे. हे साईडने, ह्या साईडने ह्याच्या खाली बसलेला आहे. आता बघा, लहान मुलांना सायकल वगैरे असतात, तुम्ही असं जवळून बघितला तर भयंकर असा मोठा धामण साप आहे. अं, हा पिवळसर धामण आहे, तुम्ही बघू शकता. तोंड छोटं त्याचं, भविष्य बाबाकडं. तर हा आहे धामण आणि खूप असा मोठा आहे, बघू शकता तुम्ही. बाईट पण करू शकतो तो. तर धामणला कसं ओळखायचं बघा, तोंड निमुळतं कंटिन्यू, अशी जीभ ती करत असते, घेत असते आतमध्ये, आणि तिकडं मान एकदम छोटी होती, अंग बघा पूर्णपणे जाड, आणि जर पाठीमागं आलं तर पूर्णपणे अशी जाळीदार. तर ही आप आपल्याला काय करणार, रेस्क्यू करणार आहे. जवळ आता बाईकच्या मोडवरती आहे बघा, हे तिची बाईक पोझिशन. ज्या पद्धतीने आम्ही सापाला पकडतो त्या पद्धतीने तुम्ही सापाला पकडण्याचा प्रयत्न नका करू, ही सगळ्यांना नम्र विनंती. आता पूर्णपणे पूर्ण वाढ झालेली साप आहे, मान फुगवली मासासारखी, आणि आता म्हणते की मला म्हणजे माझ्याजवळ येऊ नका. साप आपल्याला अशी चेतावणी देतो. गोंधळ असेल तर आवाज काढतो, नाग असेल तर काय करतो, फणा काढतो, फुस करतो. आता ही फुल अग्रेसिव्ह मित्रांनो. आता हिच्या जवळ गेलं की शंभर टक्के बाईट करणार. खूप मोठी भाऊ, ती सायकल बघा. हो, सायकल.
बाई थांब, ते गुंडा.
चल आता चल आता चल खिडकीतनं बघ, चला खिडकीतनं बघ बाबू.
धामण साप आहे. हा, हे धामण साप आहे मॅम. तर ज्यावेळेस आपण पहिल्यांदा पकडतो ना त्यावेळेस ते काय करते, सोडण्यासाठी तिचे प्रयत्न चालू असतात मित्रांनो. तर आपण तिला खेळवत नाही, आपण तिला काय करतोय, शांत करण्याचा प्रयत्न करतोय.
असली जीभ दिखा रहा.
असल आहे का नकली आहे?
असली
अरे नकली है रे.
असली
नहीं, उसको चार्जिंग पे चला रे.
क्या
हाँ
वो जीभ काट रहा है पूरी अपनी.
नहीं नहीं नकली है.
अंकल आपको काट लेगा.
चाहिए क्या खेलने को?
नहीं नहीं अंकल,
हाँ, तर आता उन्हाळा चालू झालेला आहे, यांचे मीटिंग सीझन चालू असतात आणि मीटिंग सीझन चालू असल्या कारणाने हे खूप अग्रेसिव्ह असतात. तुम्ही बघितलं आता, तर हे तुम्हाला दाखवायचं होतं.
छोड़ दो, मजाक मत खेलो मत.
खूप अग्रेसिव्ह. आता बघा त्याने काय केलेलं आहे, हाताचा हे केलेलं आहे बघा तुम्ही, हाताला आडा मारलेला आहे, जवळून बघू शकता एकदम.
Hello uncle, hello uncle, uncle आप अंकल भागो.
हाताला कशा पद्धतीने हे आडा मारलेला आहे हाताला बघा, त्याने काय केलेलं आहे, अशी गाठ हे केलेली आहे. तर काय सापांना
ये अजगर नहीं है, पाइथन है, पाइथन.
आपल्यासारखे हातपाय नसतात, त्याच्यामुळे ते काय करतात, अशा पद्धतीने काय करतात, गुंडाळतात स्वतःला.
पाइथन.
आपल्याला हात ते पाय आपण धरू शकतो, ते साप नाही धरू शकत. तर जास्त वेळ नाही आपण काय करू, आपल्या बॅगमध्ये हिला पॅक करून टाकू.
ये भाग गया आया, मेरे को क्या दिखाओ ये भाई कहानी. यार इसके पहले हमको यहाँ सांप दिखता था. Hello uncle, hello uncle, hello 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 hello.
किधर दिखा था?
अरे क्या कर रहे हो?
अभी उसको पैक कर रहे हैं ना,
पैक पैक करके जंगल में क्या डिलीवरी करना है?
इधर छोड़ दे क्या?
छोड़ दो इसको, इसको पैक करके जंगल में छोड़, कम हो जाएगा, कम हो जाएगा. मेरे को हाथ कम हो जाएगा. अंकल ये बोल रहा है मुझे हाथ लगा रहा है इसकी. अरे बाबा, अरे नया अभी बाहर निकलेगा.
तर अशा पद्धतीने आपण त्याला व्यवस्थित पॅक केलंय मित्रांनो, आणि पुन्हा निसर्गाच्या सानिध्यामध्ये मुक्त करणार आहे.
मेरे को डर लग रहा है, भागो रे.
अरे इधर से आया, इधर से आया, अरे अरे आया आया, इधर पीछे,
कौन सी के अंदर? वो अंदर कैसे जाता है आपसे?
हाँ उसको.